घर खरेदी करणाऱ्यांसाठी ठाणे शहरात MCHI CREDAI property प्रदर्शन आगामी 7 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. हायलँड गार्डन मैदानामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन 7 ते 10 फेब्रुवारी या कालावधीमध्ये करण्यात आलं असल्याची माहिती जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. एकाच छताखाली ठाणे शहर आणि जिल्ह्यातील उत्तमोत्तम गृहप्रकल्प, घर खरेदी करण्याची संधी ग्राहकांना उपलब्ध होणार आहे. तर घराची 20% रक्कम देऊन घर खरेदी करणाऱ्या लाडक्या बहिणीला विशेष सवलत देखील दिली जाईल, अशी माहिती MCHI CREDAI ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली. ठाणे शहरात घर खरेदीसाठी लोकप्रिय असलेल्या प्रॉपर्टी प्रदर्शनाचं यंदाचं 22वं प्रदर्शन आहे. या प्रदर्शनामध्ये जवळपास ठाणे शहरातील सगळे नामांकित बिल्डर सहभागी होणार आहेत. त्याचप्रमाणे जवळपास 100पेक्षा जास्त गृहसंकुलं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहेत. अनेक पर्याय असल्याने एकाच छताखाली आपल्या आवडीचं घर निवडण्याची संधी ठाणेकर नागरिकांना मिळणार असल्याची माहिती देखील श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे. या प्रदर्शनामध्ये अनेक नामांकित वित्तीय संस्था देखील सहभागी होणार आहेत. या सहभागी वित्तीय संस्थांचे रेट ऑफ इंटरेस्ट तपासून नागरिक आपल्या लोनसाठी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. 100हून अधिक रिअल इस्टेट प्रोजेक्ट, 80हून अधिक नामांकित बिल्डर, 15हून अधिक वित्तीय संस्था, 25,000हून अधिक घर खरेदीदारांची उपस्थिती हे या सगळ्याचं वैशिष्ट्य असेल, असं या निमित्ताने जितेंद्र मेहता यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
जो माणसा, म्हणजे जो फॅमिली लेडीजच्या नावाने घर घेतला या ऑफिस घेतली आणि 4 दिवसमध्ये 20% जो मिनिमम पेमेंट आहे ते दिला, तर त्याला आम्ही विशेष डिस्काउंट, म्हणजे विशेष सूट ते देणार आणि चांगला डिस्काउंट देणार, अशी आम्ही अनाउन्समेंट केली.
आम्ही असं सांगतो की प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये सर्वांसाठी घरे आहे. एक लो हाऊसिंगसाठी, लो इन्कम हाऊसिंगसाठी पण घरे आहे, हाय इन्कम हाऊसिंगसाठी आहे. घर ॲज लो ॲज 25 लाख पासून ते चालू होणार आहे. भिवंडी, ठाणे.
समोर बघा सर, सर समोर.
आणि खूप चांगले घर आहे. आता ठाणा फक्त घर नाही, तुम्हाला एक पूर्ण एक लाईफस्टाईल प्रोजेक्ट देतो आहे. सर्वांना तुम्ही येऊन प्रोजेक्ट बघा, तुमचा चॉईस करा आणि फ्लॅट घ्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.